नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. बनावट शिक्का तयार करून बकरी चारणाऱ्या इसमास बनविले इंजिनियर. दिग्रसच्या श्री सामतदादा कम्प्युटर टायपिंग अँड ऑनलाईन वर्कच्या संचालकाची करामत. दिग्रस तालुक्यातील वसंतनगर येथील राजेश जलसिंग जाधव या बकरी चारणाऱ्या इस्माला इंजिनियर दाखवून त्याच्या नावाचा बनावट शिक्का करून त्याचा गैरवापर केल्याने दिग्रसच्या श्री सामतदादा कम्प्युटर टायपिंग अँड ऑनलाईन वर्कचे संचालक निखिल भाऊसिंग चव्हाण, राहणार मने महेशनगर, दिग्रस यांच्या विरुद्ध दिग्रस पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून अटक केली आहे. बांधकाम कामगारास पेटी, डिनर सेट आणि मुलांना स्कॉलरशिप देणे संबंधाने योजना सुरू आहे. त्याकरिता मजुरांना ठेकेदार व ग्रामसेवकाची सही व शिक्का लागतो. ही बाब हेरून निखिल भाऊसिंग चव्हाण याने बकऱ्या चारणारे राजेश जाधव यांना इंजिनियर दाखवून त्यांचा खोटा शिक्का बनवून सही करणे सुरू केल्याचे लक्षात आल्याने दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली. पोलिसांनी आरोपीस अटक केली असून विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे बकऱ्या चारणारे राजेश जाधव यांना सही सुद्धा करता येत नसून ते हाताच्या अंगठ्याचा वापर करतात. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ पुढील तपास करीत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.